आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माझं नाव मनस्वी पठाडे आहे. मी MHG कॉलेजची विद्यार्थिनी. मी गुणवत्ता यादीत आलेली आहे. मी 10वीपासून दत्तप्रसाद क्लासेस येथे शिक्षण घेत आहे. 10वीत मला हा क्लास आवडल्यामुळे मी 11वी 12वीला पण इथेच होते. सरांनी खूप कष्ट घेतले, मुलांना असं हिऱ्यासारखं चमकवलंय.
नमस्कार, मी प्रशांत मालेगावहून बोलतोय. आम्ही सर्व विद्यार्थी घवघवीत 12वीमध्ये यश मिळवून पास झालेलो आहेत. मी 12वी विज्ञानचा विद्यार्थी मसगा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शिकत होतो. 12वीला मला 83% मिळालेले आहेत. मी अंकुश मायाचार्य सरांच्या दत्तप्रसाद क्लासेसला शिकलो आहे. मी 10वीला मला 95% पडाले होते, म्हणून मला माझा कल सायन्सकडेच जाण्याचा होता. पण मग सायन्सच्या क्लासेसची फी, सायन्सचा जो खर्च असतो तो खूप जास्त असतो, म्हणून मी मालेगावात असं कोणी व्यक्ती शोधत होतो की जो मला मदत करेल क्लासेसच्या बाबतीत. तर मला माझ्या शिक्षकांनी म्हणजे 10वीच्या शिक्षकांनी अंकुश मायाचार्य सरांचे नाव सुचवले आणि मी सरांकडे आलो. सरांना माझ्या परिस्थितीबद्दल कळालं, तर सरांना मी काही सांगण्याआधी सरांनी स्वतःच मला सांगितलं की तू मला काहीच टेन्शन नको घेऊ की मी तुझी 11वी आणि 12वी दोघं वर्षांची फीज नाही घेणार. सरांनी असं मला सांगितलं आणि त्यामुळे मला 11वी 12वीला क्लासेस लावता आले आणि चांगले टक्के पाडता आले.
नमस्कार, मी प्राध्यापक अंकुश मयाचार्य, संचालक Dattaprasad classes and DC infinity academy. आपल्याकडे इयत्ता 5वी ते 10वी सर्व विषय शिकवले जातात, ज्यात आपण state board, CBSE board, English medium, semi English medium या सर्वच मीडियमचे क्लासेस घेतो. आणि त्याचप्रमाणे 11वी 12वी सायन्सचे क्लासेससुद्धा आपल्या दत्तप्रसाद आणि DC infinity या दोघं कोचिंग सेंटरमध्ये घेतले जातात, ज्यात आपण JEE, NEET, CET, regular state board या सगळ्यांचं प्रिपरेशन करून घेत असतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे असणारा सगळा स्टाफ हा नेट, सेट किंवा PhD झालेला आहे. सांगायला आनंद होतो की मालेगावातून जे दोन विद्यार्थी IITसाठी सिलेक्ट झाले आहेत ते दत्तप्रसाद क्लासेसमधूनच शिकले होते. आपल्या CETचा टॉपर आत्तापर्यंत 99.99 पर्सेंटाईलपर्यंत पोहोचला आहे. त्याच पद्धतीने बोर्डातसुद्धा 97% घेऊन एक विद्यार्थिनी प्रथम आली होती. प्रत्येक वर्षी प्रत्येक महाविद्यालयातील, कनिष्ठ महाविद्यालयातील जे विद्यार्थी असतात ते दत्तप्रसाद क्लासेसचेच टॉपर्स असतात. त्याच पद्धतीने दत्तप्रसाद क्लासेसमध्ये एका गोष्टीकडे विशेष लक्ष दिलं जातं, ते म्हणजे ग्रामीण विद्यार्थी, ग्रामीण भागातून येणारे विद्यार्थी, दुर्बल व वंचित घटकातून येणारे विद्यार्थी, ज्यांना आईवडील नाहीत किंवा ज्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत, त्या विद्यार्थ्यांची फीज कमी करून घेतली जाते, त्यांना स्कॉलरशिप दिली जाते. त्याचसोबत त्यांना करिअरच्या विविध वाटा समजावून सांगितल्या जातील आणि त्यांना समजेल याच भाषेत सगळे शिक्षक शिकवतात. माझ्याकडचा जो स्टाफ आहे तो मी स्वतः अंकुश मयाचार्य फिजिक्स शिकवतो, सुजाता नवगिरे मॅडम ज्या मॅथमॅटिक्स शिकवतात, त्याच पद्धतीने मॅथमॅटिक्सची दुसरी फॅकल्टी नम्रता शार्दूल मॅडम ज्या माझ्या वहिनी आहेत, नम्रता मयाचार्य, त्याच पद्धतीने अनघा जोशी मॅडम आणि जिया अन्सारी सर हे बायोलॉजी शिकवतात. आमच्याकडे फिजिक्सला आणखी एक फॅकल्टी आहे, इम्रान शेख सर म्हणून. त्याच पद्धतीने केमिस्ट्रीला गोकुळ सूर्यवंशी सर व गौरव मंडाळे सर शिकवतात. असा वेगळ्या प्रकारचा एक खूप हुशार टॅलेंटेड असा स्टाफ आमच्या दत्तप्रसाद क्लासेसला आहे. मालेगावातला जो निकालाचा आपण गेल्या वर्षापासून चढता आलेख बघतोय, यामध्ये दत्तप्रसाद क्लासेसचा खूप मोठा रोल राहिला आहे. अगोदर विद्यार्थी सायन्स घ्यायला घाबरायचे किंवा त्यांची टक्केवारी कमी यायची. मला सांगायला आनंद वाटेल की 2024ला आत्ता 12वीच्या लागलेल्या निकालात 80%च्या वरती असलेले विद्यार्थी, साधारण 40 विद्यार्थी हे दत्तप्रसादचे आहेत. त्याचसोबत फिजिक्स, केमिस्ट्री या विषयात 90च्या वरती मार्क्स असणारे साधारण 80 विद्यार्थी दत्तप्रसाद क्लासेसमधले आहेत. त्याच पद्धतीने मॅथमॅटिक्स आणि बायो या विषयात सुद्धा 90च्या वरती मार्क घेणारे अनेक विद्यार्थी आहेत. विद्यार्थ्यांचा एक नागरिक म्हणून सर्वांगीण विकास झाला पाहिजे. तो अभ्यास करतोय, त्या IQसोबत त्याचा EQही डेव्हलप झाला पाहिजे, इमोशनल क्वोशंट ज्याला आपण म्हणतो. त्या पद्धतीने दत्तप्रसाद क्लासेस नेहमीच तयारी करून घेत असतं. 11वी 12वीमध्ये JEE, NEET, CET आणि रेग्युलर बोर्ड याच्या विशेष तयारीसाठी एकदा दत्तप्रसाद क्लासेसला आणि DC infinity, जी आमची सेकंड ब्रांच फक्त JEE आणि नीटसाठी आहे, त्याला नक्की भेट द्या. तुम्हाला यश नक्कीच मिळेल. आणि वेगवेगळे असे पॅटर्न झालेत, Kota pattern, Latur pattern, Nanded pattern. आम्ही एक पॅटर्न घडवण्यासाठी धडपड करतोय, ती म्हणजे मालेगाव पॅटर्न. हा मालेगाव पॅटर्न घडवण्यासाठी प्राध्यापक अंकुश मायाचार्य, माझी टीम आणि संपूर्ण दत्तप्रसाद क्लासेस व टीम DC infinity याला आपण नक्कीच मदत कराल हा मला विश्वास आहे. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी समृद्धी संजय मोरानकर, मसगा कॉलेजची विद्यार्थिनी. मी अंकुश सुनील मायाचार्य सर यांची विद्यार्थिनी आहे. मी दत्तप्रसाद क्लासेसमध्ये शिकली आहे. 11वी 12वी मी दोघंही दत्तप्रसादमध्येच केलं होत्या. तर आमचे जे संचालक आहेत प्रोफेसर अंकुश मायाचार्य यांनी आम्हाला मेंटॉरशिपसुद्धा केली, तसंच एक शिक्षक म्हणून कायम सपोर्ट केला, एक मोठा भाऊ म्हणून आमच्यावरती कायम लक्ष ठेवलं आणि आम्हाला कायम आमच्या ध्येयापर्यंत जाण्याचा रस्ता जो होता त्या कायम त्याच ट्रॅकवरती ठेवण्याचं काम सरांनी केलं. तर नक्की सरांविषयी बोलावं तर मग तेवढंच कमी असेल, कारण मुळात आम्ही जरी आज नक्कीच चांगल्या गुणांनी यशस्वी झालो असो तरी त्यातला सर्वात मोठा जो श्रेय जातं ते सरांना जातं.
नमस्कार, माझे नाव दीक्षा दीपक पवार. मी आत्ता 12वीची विद्यार्थिनी, दत्तप्रसाद क्लासमध्ये शिकत आहे. माझे शिक्षक श्री अंकुश मायाचार्य सर यांच्याकडे मी मागील 2 वर्षापासून शिकते. इथला अनुभव माझा खूप चांगला आला आहे. मागील 2 वर्षात माझं पूर्ण सिलेबस इथे कव्हर झालेला आहे. कुठल्याही गोष्टीची मला अडचण आली की सर माझे सर्व अडचण सॉल्व्ह करायचे. त्याच्यासाठी मी सरांची खूप खूप आभारी आहे. आणि दत्तप्रसाद क्लासेस सर्व म्हणजे खरोखर सांगते, मालेगावात बेस्ट क्लासेस आहे आणि आम्हाला एवढं छान शिकवण्यासाठी thank you sir.
नमस्कार, मी सुदर्शन अनिल पगार, इयत्ता 12वीचा विद्यार्थी. मला 12वीत 88.50 गुण मिळाले आहेत आणि मी यासाठी मी दत्तप्रसाद क्लासेसचा खूप खूप आभारी आहे. आमच्यासारख्या ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा हक्काचं नाव म्हणजे, मालेगावातील हक्काचं नाव म्हणजे हे दत्तप्रसाद क्लासेस आहे. यामुळं फिजिक्ससारख्या विषय, अवघड विषयाची अतिशय हसत खेळत आम्हाला शिकवण्यासाठी अंकुश मायाच्या सरांचा सुद्धा मी भरपूर आभारी आहे. इथं येणाऱ्या प्रत्येक ग्रामीण भागातील विद्यार्थ्याचा अंकुश मायाचार्य सर व्यवस्थितपणे डाऊट क्लिअर करतात आणि प्रत्येकावर लक्ष ठेवतात. एवढ्या विद्यार्थ्यांमध्ये प्रत्येकावर लक्ष ठेवून प्रत्येकाला शिकवलं जातं. याबद्दल मी सुद्धा अंकुश मायाचार्य सरांचं खूप खूप आभार मानतो. धन्यवाद दत्तप्रसाद.